आपल्या समृद्धी मार्गाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपले सहर्ष स्वागत. नमस्कार मंडळी, आपल्या महाराष्ट्र राज्यातील अत्यंत महत्त्वाच्या समृद्धी मार्गाच्या या विशेष वार्तापत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. समृद्धी महामार्गाच्या पूर्णत्वाने आपले कर्तव्यदक्ष लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे कर्तृत्व सिद्ध झाले आहेत, हे सर्वांनीच मान्य केलं. हे प्रथम लक्षात घ्या, दळणवळणासाठी हा महत्त्वपूर्ण मार्ग आहे हे कळून चुकलं आहे. तर कसा आहे हा समृद्धी मार्ग, एक नजर टाकूया. या महत्त्वाच्या विषयावर आपल्या महाराष्ट्रातील मुंबई आणि नागपूरला जोडला सातशे एक किलोमीटरचा कॉरिडॉर आणि हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला आपले लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी गती दिली असून आता हा महामार्ग पूर्णत्वास येत आहे. जवळजवळ पूर्ण झाला आहे. नागरिकांच्या सेवेसाठी सतर्क झाला आहे. पैशांची आणि वेळेची बचत होणार, त्यामुळे प्रत्येकजण आनंदी आहे, समाधानी आहे. कशी प्रगती झाली आहे हे पाहूया. या समृद्धी महामार्गाचा नागपूर ते शिर्डी जोडला जाणारा पहिला पाचशे वीस किलोमीटरचा टप्पा अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी लोकांसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे प्रवासाचा वेळ खूप कमी झाला, पण पैशांचीही बचत झाली, प्रचंड सोय झाली, हे हे सुद्धा सर्वांच्या लक्षात आलं आहे. आता हा मुद्दा पाहूया. शिर्डी आणि इगतपुरी दरम्यान अतिरिक्त ऐंशी किलोमीटर अंतराचा दुसरा टप्पा मे दोन हजार तेवीसमध्ये लोकांसाठी खुला करण्यात आला. तर इगतपुरीला मुंबईशी जोडणारा अंतिम मार्ग सातशे एक किलोमीटरचा असेल, याकडे लक्ष द्या. या नवीन रस्त्याच्या जाळ्यामुळं नागपूर ते मुंबई दरम्यानचा प्रवास सुमारे आठ तासाने कमी होणार, एवढा मोठा फायदा आहे. वेळेचे आणि पैशाची बचत सगळ्यांना पटलं आहे. राज्याच्या विकासासाठी महत्त्वाच्या समृद्धी महामार्गाची काही वैशिष्ट्ये आहेत. या समृद्धी महामार्गावर एकूण सहा बोगदे बांधले गेले. एक्सप्रेसवेमध्ये कचारा घाटातील सात पॉईंट सात किलोमीटर लांबीच्या दुहेरी बोगद्याचाही समावेश करण्यात आला आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्गाचा बोगदा आहे. त्याच्या अभियांत्रिकी चमत्काराच्या पलीकडे हा मार्ग तीन वन्यजीव अभयारण्यसह पस्तीस इको सेन्सिटिव्ह झोन आहे. तीनशे दहा मीटर पुलाद्वारे वर्धा नदीसह निसर्गरम्य परिसरातून जातो. बरका निसर्ग सौंदर्य तर अनुभवलाच खरे खरं आहे. आपल्या राज्याच्या लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जातीनं लक्ष घालून अतिशय विशेष धोरणाने तयार करण्यात आलेला समृद्ध महामार्ग प्रामुख्याने दहा प्रमुख जिल्ह्यातून जात असून अप्रत्यक्षपणे आणखी चौदा जिल्ह्यांना जोडणार आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक कनेक्टिव्हिटी वाढते, संपूर्ण राज्याचा आर्थिक फायदा वाढणार आहे. महाराष्ट्रासारख्या आपल्या विकसित राज्यातील रस्त्यांचे हे संपूर्ण जाळे मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवी मुंबई विमानतळासारख्या प्रमुख केंद्राचा देखील जोडली जाणार आहे. त्यांचे चोवीस इंटरेज औद्योगिक केंद्रांना जोडतात. अर्थातच त्यामुळे हा एक आर्थिक कॉरिडॉर बनतो. हे फार फायद्याचे आहे. जनता मुख्यमंत्र्यांना दुवा देत आहेत.
तर चला, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यामुळे विकासाला चालना मिळेल आणि राज्यासाठी मोठ्या संधी खुल्या होतील अशी अपेक्षा आहे. चाळीस किलोमीटर अंतरावर टाउनशिपचा विकास पारंपरिक महामार्गाप्रमाणेच आहे. या प्रकल्पामध्ये मार्गावर तीस ते चाळीस किलोमीटर अंतराने टाउनशिप विकास समाविष्ट केला आहे. हे बात एक वैशिष्ट्य, त्यात शैक्षणिक, आरोग्य सेवा आणि मनोरंजन सुविधा असलेल्या अठरा टाउनशिपचा समावेश असून ज्याचा उद्देश समुदायाचा वाढीचा चालना देते आणि ग्रामीण शहरी असमानता कमी करण्याचे काम या महामार्गाच्या कामामुळे झाले आणि सातत्याने होत राहणार. दळणवळण आणि पैशाच्या बचतीचाही हा मोठा निर्णय आहे. किती अवघड काम अगदी सोपे झालं. नास भूसंपादन आणि पर्यावरण मंजुरी यासह विविध आव्हानांतून प्रकल्पाचे नेतृत्व करण्यात लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा हा मोलाचा वाटा. समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी आता अतिरिक्त मार्ग देखील तयार केले जात आहेत. यामध्ये प्रामुख्याने त्रेपन्न किलोमीटरचा पुणे शिरूर रोड आणि एकशे ऐंशी किलोमीटरचा जालना नांदेड द्रुतगती मार्ग आहे. त्यामुळं प्रमुख जिल्ह्यांशी कनेक्टिव्हिटी वाढणार असून नागरिकांना प्रचंड मोठा फायदासुद्धा त्यामुळे होणार आहे. तर आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जालना नांदेड मार्गाने भविष्यातील हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉरसह मुंबई आणि जे एन पी टीला थेट जोडले जाणार. या संपूर्ण प्रकल्पासाठी एकूण नऊ हजार पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे बरं का. पण सगळं आहे जनतेच्या फायद्यासाठी, अर्थात वेळ आणि पैसा वाचवण्यासाठी. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि आपले लाडके आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समृद्धी महामार्गाला कामाला गती मिळाली. विस्तृत पायाभूत सुविधा उपलब्ध होणार. हा महामार्ग आर्थिकदृष्ट्या सशक्त महाराष्ट्राचे स्वप्न पूर्ण करीत आहे. प्रकल्प पूर्ण होत असताना शहरी आणि ग्रामीण भागांना एकत्रित आर्थिकदृष्ट्या क्षेत्रांशी जोडून राज्याच्या विकासाला पुन्हा आकार देण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील जनता खुश आहे, त्यांना पाठीशी ठाम आहे. ही आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सर्व नियोजनामध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची दूरदृष्टी महत्त्वाची ठरली. मंडळी, मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांची ही दूरदृष्टी, अचूक नियोजन, जनतेला विश्वासात घेण्याची क्षमता आणि महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी योग्य अशी वाटचाल करण्याचे कसब सर्वांच्या लक्षात आले आहेत. तर राज्यातील संपूर्ण जनता माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी त्यामुळे ठाम आहे. जनता अत्यंत समाधानी आहे, त्यांच्या दूरदृष्टीचे कौतुक आहे. तर आपला समृद्धी मार्ग महाराष्ट्राची समृद्धी घेऊन आला आहे. पुन्हा भेटूया. आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.